जालन्यात चाललंय काय? जालन्याचा बिहार तर बनत नाही ना चालला? पैसे अंगावर का फेकले याबाबत समजवत असताना दुकान मालकाला बंदूक दाखवत जबर मारहाण. घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद, सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालना शहरातील उडपी चौक, जालना येथे सूरज डेली नीड्स व कोल्ड्रिंक सेंटर एका व्यक्तीने दुकान मालक यांना बंदूक दाखवत त्याच्या इतर दोन साथीदारांनी जबर मारहाण केली आहे. सूरज लक्ष्मण भुरेवार, वय 40 वर्ष, राहणार कालीकुर्ती, अमरछाया टॉकीजजवळ, जालना असं जखमी झालेल्या दुकान मालकाचे नाव आहे. सूरज भुरेवाल याचे उडपी परिसरात डेली नीड्स व कोल्ड्रिंक सेंटर या नावाने दुकान आहे. 26 मे रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास दुकान मालक व त्याचे भाऊ लखन घाशीराम भुरेवाल दुकानात बसले होते. तेव्हा दुकानावर सामान घेण्यासाठी जय कन्हैयालाल भंडारकर, शेख शाहिद शेख सलीम, दोन्ही राहणार मोदीखाना, जालना आले होते. त्यांनी कोल्ड्रिंक बॉटल, पाण्याची बॉटल घेतली व त्यातील शेख शहीद याने बॉटलचे पैसे सूरज याच्या अंगावर फेकले म्हणून त्यांनी त्यास समजावून सांगितले. पैसे फेकू नको असे म्हणाल्याने त्याच्या दोन साथीदारांनी दुकान मालक सूरज यांना मारहाण करत मला शिवीगाळी करून तेथून निघून गेले. त्यानंतर 10:45 वाजेच्या सुमारास ते तिघे पुन्हा दुकानावर आले आणि शेख शाहिद याने त्याच्या जवळील बंदूक काढून सूरज यांच्या समोर लावली व शिवीगाळ करू लागला. त्यावेळी त्यांनी स्वतःला वाचवण्यासाठी सदर इसमास पकडले असता त्याच्या दोन साथीदारांनी त्यांना जबर मारहाण केली. दुकान मालकांना मारहाण करीत असताना त्याच्यात झटापटा झाली. त्यावेळी ते व त्याचा चुलत भाऊ लखन घाशीराम भुरेवाल हा पण होते. त्यांनी मारहाण करणाऱ्या इसमावरील पिस्टल हिसकावण्याचा प्रयत्न केला, परंतु दोघे इसम हे इथून पळून गेले. या प्रकरणी सूरज यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात जय कन्हैयालाल भंडारकर, शेख शाहिद शेख सलीम, दोन्ही राहणार मोदीखाना, जालना यांच्याविरुद्ध तक्रार दिली असून गुन्हा दाखल करण्यात आला. कलम 3, 25, 504 आणि 506 अन्वये सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करतायत. दरम्यान ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून यामुळे एकच खळबळ उडाली आहे.